नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर चला, जयूची कामं झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. आता हे कसं कशाला घेऊन बसले सांगते. तर पोछा वगैरे लावून सगळीकडं क्लीन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्या रूममध्ये पण असते, तिकडं पण अशी आहे, सगळीकडं क्लीन झालेलं आहे. बाहेरचं वॉशरूम सगळे कामं झालेत. आज लवकर 11:15 वाजलेत, 11 वाजून 20 मिनटं. तर चला तिकडं तेरे बिन चुनरी चुनरी लग रही है. थांबा, बंद करते लवकर. नाही बंद केलं, कारण का फॅनच बंद करून टाकलं. TV लागलेली आणि आज शोर कसा नाही का नाही घरात, सांगते तुम्हाला कुठे गेले. टीव्हीवर झाकून दिवे, हे बघा टीव्हीवर झाकले. आणि एवढी मला शिवायची आहेत कपडे. हे माझी कुठे गेली आता पुसायचा. तर गायुराणी कुठे गेली हे सांगते चला तुम्हाला. कुठे गेली सगळे, थांबा एक मिनिट. तर चला सांगते, या बसते. फ्रीज आपलं असं डाग पडलं आहे, त्या फ्रीजवरचं पण कवर काढून घेतलं आहे. आणि फ्रीज हात वगैरे लागतं ना आपलं, तर असं फ्रीजवर डाग पडलेला आहे. हे ना ही ही आहे जी तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल, ही काही वाकलेलं नाही, ही ती सावली आहे. तर गायुराणी आपली गेली आज कुठं, तिघं भाव गेलेत आपली. ठेवते थांबा एक मिनिट, हात दुखतंय माझं. तर चला स्टँडवर ठेवते, हात दुखायला लागले हो म्हणून. एक तर ही तर पण जखम किती ही दिसतंय ना, ही सगळी जखमच आहे बरं का. कढीपत्ता नाही गेली होती का नाही, ही दिसतंय बघा काळं, ही तुम्हाला लांब नाही दिसत नाही. फोड्या फोड्या झालेल्या, पाणी झालेलं, सगळी जखम झाली. तिथं मी ही आणाय गेली होती काय कढीपत्ता. त्यावेळी काय किडा घुस फिरला, काय फिरलं काय कळालं नाही. दुसरी गोष्ट आता गायू सोनू पिलू तिघे भावंड गेलेत MHला गेलेत बेस हॉस्पिटलला. आणि मी कामं आता करून घेतले, व्हिडिओ टाकणार नव्हते, परत म्हटलं जाऊ दे टाकूया चला. आज पण काय खूप घडलेलं आहे ते तुम्हाला बघायला ऐकायला पण भेटत असेल. तर गायूला टीका आता पोलिओ पाजल्यामध्ये बघितलं तुम्ही, पोलिओ पाजला त्याच्यानंतर त्याला लस लावायची आहे. तर 2.5 वर्षाची असणार आहे. 2.5 वर्षाची का कितीच लावून आलेली मी, ते कागदावर बघितलं पाहिजे. ईड झाल्या, माझं डोकं चालन झालं त्या ह्याच्यामुळं. तर गायूला हे लावायचं आहे टीका, ते घेऊन गेले. आणि सोनूला डोळ्यातनं थोडं पाणी येतं आहे सोनूच्या, ते अचानकच काय झालं काय माहीत, काल लाल झालाय डोळा सोनूचा. मग काय मच्छर बिच्छर गेलं असेल, पण सोनूला तेचसाठी नेलंय. पिलूची पण टीका होतं, ती 10 वर्षाचा तो आपण जम्मूमध्ये लावलाय, ती लावलाच नसेल म्हणून तिला तयार करून टाकलं पप्पानी. ती चूक झाली का यांची की संध्याकाळी बोलले की तीनों को ले जाऊंगा साथ में ही, क्योंकि टाईम आहे तोपर्यंत परत परत म्हणून लय दिवस होते आणि लावून आणतो आणि सोनूचं पण झालं, सगळंच करून घेऊन येतो, तिघं पण रेडी राहा. मग पिलून ऐकलं की मग सकाळी उठून सगळ्याचं कार्ड वगैरे, डिपिनी कार्ड वगैरे सगळं घेतलं पप्पानी आणि ते इंजेक्शनचं कार्ड वगैरे. तर पिलूचं बघितलं पप्पानी तर वाचून सांगतात की "पिलू, तेरा तो हो गया, तू ले जा बेटा अभी किसले." मी पण म्हटलं, "थांब बाई, तू जाऊ नकोस." तर पिलू काही थांबली नाही आणि ऐकलं नाही. पिलू बोली, "मैं नहीं आऊँ, मैं नहीं रहूँगी, गायू चली जा रही है, मैं तो आऊँगी." तर गायू गेली, गायू मग मागं पिलू गेली. पिलू म्हणते, गायू म्हणती, "मैं पप्पा के साथ जाना, मैं बहुत खुश हूँ क्योंकि मैं पचना अभी आईस्क्रीम खाऊंगा, आईस्क्रीम." तर ती वाटतं पप्पा बरं आईस्क्रीम. पप्पा म्हणते की तुला इंजेक्शन लागणार बळण. मी म्हणते इंजेक्शन लागणार. पप्पा, "नाही नाही, मेरे पप्पा आहे ना," म्हणती मला, "पप्पा आहे ना, नाही डॉक्टर अंकल को डाटेंगे पप्पा." तर म्हटलं, बाई जा. मग त्यासाठी का नाही हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. तर चला, मी थोडंसं ना हे मारूनच पुसते, कारण टीव्ही पुसायला आणलेला आहे ह्यानी. मी हे पुसून घ्यायचं काय होते, पुसलं की ह्यानं ठीक राहतं, त्यामुळे ह्यानंच पुसणार आहे. लगेच डाग निघून जाते. तर आता कधी येते काय माहिती. 11:30 बरोबर वाजले बघा, बोलत बोलत तुम्हाला 11:30 वाजल्या. आता आतली पण भांडी काढून थोडं घासते. 8-8 दिवसाला घासते, एक दिवस सोडून एक दिवस आड करून फ्रीज पण पुसते. पण 2-3 दिवस झालं आवाजच निघाना झालाय आणि अजीब व्हायला लागले म्हणून का नाही. इकडं कसं गरमी, आपल्या साईडचं मोसम लई चांगला आहे, गरमी खूप आहे इकडं गरमी, त्यामुळं ना काही समजना झालंय. बार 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 गरमी बी जास्त असती, थंडी पण जास्त असती, तर चालूच असतं सारखं. तर थांबचं चमकतंय बघा, लगेच चमकायला लागतं. हँडलला सारखं गाई शूत असतं इकडून तिकडून. मैं ना फ्रीजमध्ये कुछ रहा हूँ, मैं फ्रीजमध्ये ये रख रहा हूँ करत असतं. लांब ठेवलं की तुम्हाला पूर्ण. आणि काय नाही, पहिला काय हे सगळं कुलिंग बिलिंग नव्हतं, ही गायीनं लावलेलं असणार आहे, डाग लागलाय. थोडंसं मारलं की निघून जात आहे. तर चला, आज काय नाही एवढं, काही ना काही येतच राहतं. सुरुवात झाली माझी कामाची की मध्ये काही ना काही येतच राहतं. तर चकाकाय लागलंय का नाही, चमकतंय का नाही चांगलंच?
आणि जावई बापू खवळायला लागले, जयू लवकर, काय ग फ्रीजवर एक एक हाताचा डाग दिसतोय, काढून टाक. एक दिवस नाही पुसलं तर जावई बापूचं असं असतं. जावई बापूंना म्हणलं तुम्ही तरी पुसा, टाईम कुठं भेटतोय त्यांना. आता टाईम भेटला त्याच्यात पळालं. उद्या दिवसभर भाजी आण रे, राशन भर रे. इथं आपल्याला राशन भेटत नाही ह्याच्यामध्ये दिल्लीमध्ये, त्यामुळे राशनचा खूप प्रॉब्लेम चाललेला आहे. कारण पोटचं राशन असलं ना की महिन्याला काय हातभार लागून जातं. मग ही का नाही नाही भेटत म्हणून दिवस आणि रात्र का नाही त्यांना 2 दिवस पळावं लागतं. रविवारचं तर एवढं घरातच नसते. ते भाजी आण रे, आणि मार्केट जवळ नाही, इथनं 15-20 किलोमीटर, पण मी जिथं राहत होती तिथं जायला लागतं. तर सगळं राशन आलं, भाजी आणायला इथून 1-1.5 किलोमीटरावर. मग ती फेरफाटा लय होते त्यांना. मग मुलांचे कॉपी किंवा पेन ह्याच्यात त्याच्यात, मग त्यांच्यात त्यांचा दिवसच जातोय. खूप त्यांना त्रास आहे, म्हणून काय जास्तच मी काही बोलत नाही. मग जावा. आणि त्याच्यात बघा असं निघतं, माझं तरी दवाखान्याचं निघतं, माझं तर तुम्हाला दाखव ना. आता डॉक्टरांनी बोलवलेलं, आम्ही म्हटलं डॉक्टर इंजेक्शन ही झोप येते का? मी म्हटलं झोप येते. तर ती म्हटले गोळी कमी करू का? ती म्हटले अजिबात गोळी कमी करायचं नाही, कधी कधी डोळंच उघडून राहतात ना. मग म्हटलं पागल हो, पागल हो क्या म्हणतंय मला डॉक्टर, गोळी गोळी बिलकुल कमी बंद नाही करायची सांगितलंय. संतोषनं पण सांगितलं अजिबात गोळी बंद करू नकोस बघ, गोळी बंद केलीस तर बघ. कारण राजश्रीला गोळ्या चेंज केल्या होत्या ना आपण, तर ती डॉक्टर मना केलं होतं सांगलीच्या, तर सायकॅट्रिक असतं ना ती गोळ्या मना करते. गोळ्या चेंज बिलकुल करायच्या नसते माझ्या बहिणीनं. कुणी जसं माझ्यासारखं डिप्रेशनमध्ये असेल या गेलं <coughs> चांगलं होत असेल आणि गोळ्या डॉक्टरांनी मना केले तर बिलकुल बंद नका करू. गोळ्या डॉक्टरांनी खावा म्हणतेतच आपल्याला, तर आपल्या मनानं जर आपण सोडलं तर त्याचा परिणाम खूप मोठा होतोय. तर समजूनच ते सांगते डॉक्टर, आपलं डोकं चालवलं की अंगलोट खूप मोठं येतंय. तर माझं आलेलं आहे, त्यामुळे मी म्हणत आहे ठीक आहे. मी सोडलेलं ती कंटाळून खायचं काय जीवनच नको म्हणलं होतं मधी, सोडून दिलं का त्याचा परिणाम असा मोठा झालेला बघा. आणि रात्रंदिवस झोपायचं नाही, फिरत राहायचं, बडबडत राहायचं, मग त्यामुळे ती सगळं काय करू आता. चमकते का नाही प्लीज, आहे का नाही? हँडल मेन आहे गायुराणीचा माझ्या.
तर त्यामुळं सोडू नका, ठीक आहे. तर चला, माझी गायराणी गेली की करमतच नाही घरात, उदास होतंय. किती घरात बघा, साडे पावणे अकरा, साडे अकरा, पावणे अकरा म्हणजे पावणे बारा म्हणायच्या आधी. चला, आता माझे कपडे ना, तुमच्या जावई बापूंचे दोन ड्रेस निघालेत, त्यांची वर्दी दोन आहे हे आता. आणि मुलांचे शाळेचे कालच धुतले मी, आज सुट्टी आहे सोनू पिलूला. आणि आता ती कपडे तरी पण एक बकेट आहे, बेडशीटा वगैरे, रोज बेडशीट निघते रोज, कारण ती अजीबसी वाफ आहे घरात, अजीबसं चिप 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 चिप. मग एक दोन तीन दिवस सोडलं ना, अजीबसं स्मेल येतं आहे, वास येतो. त्यामुळं ना मग काय करते, एकदा आड करून धुतच राहते, धुतच राहते. मग त्यामुळे ना बकेट भरून निघालेले आहेत कपडे. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गायू गेले तर करमना झाले, गायूला नेलं का नाही माझं डोकं चालत नाही. गायू गेली की करमतच नाही. गायू गेली की मम्मा मम्मा असली की मम्मा मम्मा क्या करे मम्मा, मग गोदी उठाडा मम्मा, अशीच करत असते. चला, काळजी घ्या, धन्यवाद.